अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. PF खातेधारकांसाठी मोठी बातमी. EPFOने वाढीव पेन्शनवर दिला दिलासा. 31 जानेवारीपर्यंत अपलोड करावे लागेल वेज डिटेल्स. जाणून घ्या अपडेट. 27 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर, जेणेकरून प्रलंबित अर्जावर कारवाई करता येईल. EPFOने स्पष्टीकरण मागितलेल्या 4.66 लाख प्रकरणामध्ये 15 जानेवारी 2025पर्यंत उत्तरे सादर करण्याचे किंवा माहिती अपडेट करण्याचे निर्देशही नियोक्त्यांना देण्यात आले आहेत. उच्च निवृत्ती वेतन योजना काय आहे? या योजनेअंतर्गत EPF सदस्य किंवा 31 ऑगस्ट 2014 पूर्वी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले कर्मचारी त्यांच्या मूळ वेतनाच्या आधारावर उच्च निवृत्ती वेतन प्राप्त करण्याचा पर्याय निवडू शकतात. 10 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर तुम्ही EPF 95 अंतर्गत अर्ज करू शकता. नियमित पेन्शनसाठी EPS सदस्याची वय किमान 58 वर्षे असणे आवश्यक आहे. EPF धारक वयाच्या 50व्या वर्षी लवकरच पेन्शनचा पर्याय निवडू शकतात. पेन्शन ॲप्लिकेशन स्टेटस कसे पाहावे? सर्वप्रथम EPFO सदस्य सेवा पोर्टल unified portal .MEM EPFindia.government.inला भेट द्या. आता EPS higher pension application status टँकच्या लिंकवर क्लिक करा. एक नवीन पृष्ठ उघडेल. आवश्यक माहिती प्रविष्ट करा. आधार क्रमांक, बायोमेट्रिकसह तुमची ओळख सत्यापित करा. OTP data परवानगी प्रदान करा. आधार प्रमाणीकरणासाठी संमती देण्यासाठी बॉक्स चेक करा. गेट OTPच्या लिंकवर क्लिक करा. OTP टाका. पेन्शन स्थिती दृश्यमान होईल. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा. समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.